Pratham Post.
माझ्याकडं नाही, मुख्यमंत्र्याला गेल्यावर. हे जरा हे टिकले. हे मुख्यमंत्र्याकडचं काम मुंबईला घ्यायचं. चला, ही आणि ती हे राज्याचा उप हे गप्पा बसा रे, बंद करा. हे सिगरेट हे काढून.
वीस वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीच्या एकशे पासष्ट आश्रमशाळा चालू आहेत. महाराष्ट्र शासनाने, फडणवीस सरकारने दोन हजार एकोणीसला वीस टक्क्याचा अनुदानाचा कॅबिनेट निर्णय घेतलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत एकही रुपया दिलेला नाही. त्यामुळं गेल्या पाच वर्षापासून एकही रुपया शासनानं आम्हाला पदरात टाकलेला नाही. या मागासवर्गीयांच्या शाळा कशा चालाव्यात विना अनुदान तत्वावर? वीस वीस वर्षे कशा चालाव्यात? महाराष्ट्रामध्ये एकही शाळा अशी नाही की ज्या अनुदान नाही असेल, परंतु या मागासवर्गीयांच्या निवासी शाळा आहेत, त्यांना अनुदान मिळावं म्हणून आज विद्यार्थ्याच्या मार्फत आणि संस्था चालकाच्या वतीनं या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना निवेदन दिलेलं आहे.
ते काय म्हणले त्याच्यावर?
निवेदनामध्ये आम्ही लवकरात लवकर या अधिवेशनाच्या अगोदर, या आचारसंहिताच्या अगोदर अनुदान द्यावं अशा प्रकारची विनंती केलेली आहे.
त्यांनी काय म्हणले?
अजितदादांनी आत्ता हा विषय मुख्यमंत्र्याकडे मी आत्ता गेल्यानंतर देतो अशा प्रकारे आम्हाला सांगितलं आणि त्यांच्या पी एकडे ते पत्र, कागद निवेदनाचा पत्र दिले.
Pratham Post.